शेतकरी मित्रांनो नमस्कार. होय आम्ही शेतकरी समूहाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा एक खास कारण आहे, तर आज आपण सुरेश अण्णा यांच्या बेनेमळ्यात आहोत आणि बेनेमळा का महत्त्वाचा आहे, तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हणून ठेवलं आहे की शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गोमटी, म्हणजे जेवढं तुम्ही चांगलं बियाणं ऊसासाठी वापराल तेवढं येणाऱ्या काळात तुमचं ऊसाचं उत्पादन चांगलं येणार आहे. चांगलं बियाणं याचा अर्थ काय, तर ते बियाणं रोग किडीपासून निरोगी पाहिजे, पेऱ्यांची लांबी चांगली पाहिजे, त्यासोबत ऊसाचा पोत चांगला पाहिजे आणि नऊ ते दहा महिने वयाचं जे ऊसाचं बी आहे ते ऊस लागवडीसाठी आपण वापरावं असं आपल्या शिफारसीत आहे. तर त्याबाबत सुरेशांना दरवर्षी त्यांचा बियाण्याचा प्लॉट शेतकऱ्यांसाठी करतात. तो टिश्यू कल्चरच्या थर्ड स्टेजचा बियाण्याचा प्लॉट असतो आणि तो शेतकऱ्यांना बियाण्याचा प्लॉट जून महिन्यात दिला जातो. तर बियाणे प्लॉट करताना अण्णा काय काय काळजी घेतात आणि त्यासोबत बियाणे प्लॉटचं महत्त्व काय याबाबत आपण सुरेश अण्णांसोबत थोडी आज चर्चा करणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
एक पहिला सुरुवातीचा महत्त्वाचा प्रश्न आहे की ऊस उत्पादनात बेण्याचं एक रोल किती महत्त्वाचा आहे, किती बेणे चांगलं वापरलं तर आपली ऊसाच्या उत्पन्नात वाढ किती होऊ शकते?
ऊस उत्पादनात सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमचं बेणेमळा. बियाणं जर चांगलं असेल तर एक एकरी पस्तीस टनापर्यंत वाढ होते. आता उदाहरणं द्यायचं झालं तर आमच्या एका मित्राने चांगलं बियाणं वापरलेलं होतं, त्यांचं दहा एकरमध्ये एकशे एक टनानं उत्पादन मिळालं. त्याच प्लॉटमध्ये त्याने बाहेरून परत बियाणं आणलं, ज्या प्लॉटमध्ये पूर्वी एकशे एक टनानं दहा एकऱ्याचं ॲव्हरेज पडलेलं होतं, त्याच प्लॉटमध्ये बियाणं बदलल्यामुळं फक्त त्या डोसेस वगैरे सेम टाकूनसुद्धा दहा एकरमध्ये साडेसहाशे टन ऊस निघाला. म्हणजे जवळजवळ दहा एकऱ्यामध्ये साडेतीनशे टन ऊस कमी निघाला, म्हणजे एकऱ्याला पस्तीस टनाचं फरक पडला.
फरक पडला.
तर बियाणं हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. बियाणं चांगलं असेल तर आपलं जे उद्दिष्ट आहे जे विक्रमी ऊस उत्पादनासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचा घटक हा बियाणं चांगलं पाहिजे.
ओके, आता तुम्ही बेनेमळ्यास हा जो बेनेमळा केला यासाठी कुठल्या ऊसाच्या जातीची निवड केल्या आणि तुम्ही टिश्यू कल्चरची रोपं वगैरे कसं बनवलात या बाबतीत थोडं शेतकऱ्यांना माहिती द्या.
आता मी गेली चार ते पाच वर्षे झालं स्वतःच्या ऊसाचंच मी टिश्यू कल्चर तयार करतो खाजगी लॅबमध्ये. आणि ते करत असताना सुद्धा मी असं एक वेगळी एक सिस्टीम मी तयार केलेली आहे, एक पॅटर्न तयार केलेला आहे. त्यामध्ये जे आपण टिश्यू कल्चरला जे आपण बियाणं देतो, जे ऊस देणार आहे, तर ते प्लॉटमध्ये मी ऊसाचं निरीक्षण करतो आणि जिथं जिथं जाड जाड ऊस आहेत तिथं मी पहिल्यांदा मार्किंग करून घेतो, असं दोरीनं बांधून ठेवतो आणि नंतर त्यातले टोटल एक शंभर ऊस मी सिलेक्शन करून काढतो.
ओके,
म्हणजे ते सिलेक्शन करत असताना सुद्धा त्याच्यामध्येच ऊसाचे ते फुटवे पण भरपूर पाहिजेत आणि ऊसाला जाडी पण चांगली पाहिजे. आणि असे मी शंभर ऊस त्या प्लॉटमधले मी काढतो. त्याच्यामध्ये त्याच्या तळातला घेर बघितला तर तुम्हाला पटणार नाही, सहा ते सात इंचापर्यंत तळातला घेर असलेला आणि साधारण नऊ दहा इंचाचं पेरं असलेलं असं एकदम शुद्ध असं ऊस त्यातनं मी सिलेक्शन करून काढतो. आणि त्या शंभरमधले परत मी पन्नास सिलेक्शन करतो आणि त्या पन्नासमधून परत दहा ऊस काढतो, म्हणजे टेपनं लांबी रुंदी सगळं बघून.
बर,
आणि त्या दहा ऊसातलं दहा ऊसातलं फक्त परत एकच ऊस त्या दहा ऊसातला सर्वात जो टॉप ऊस आहे तो आम्ही टिश्यू कल्चर बनवण्यासाठी देतो मी.
बरोबर. म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा अण्णांनी टिश्यू कल्चरचं बियाणं करून आणून त्याचं परत हा ब्लेने बेने प्लॉट लावला आणि आता हा जून महिन्यात शेतकऱ्यांना बियाणासाठी उपलब्ध होणार आहे. अण्णा, एक बियाणे ऊसाचं बेणं किती वयाचं असलं पाहिजे आणि किती वयापर्यंत हे बेणं जर लावलं तर आपल्याला उगवण क्षमता चांगली मिळते आणि त्याच्यापासून उत्पादनही चांगलं मिळते, तर ऊसाचं एक अंदाजे वय किती असावं?
ऊसाचा अंदाजे वय दहा जास्तीत जास्त अकरा महिने असावं. माझं तर दहा महिन्याचंच बियाणं असतं. आता आपल्या भागात आता अलीकडं कसं जूनमध्ये लावणी होतात, तर मी ऑगस्टमध्ये बेनेमळा करतो, म्हणजे बरोबर जूनमध्ये आपणाला दहा महिन्याचं बियाणं मिळतं.
ओके,
आणि त्याला जे शिफारस आहे जे विद्यापीठांची की नवव्या महिन्यापर्यंत त्याला तुम्ही नत्राचे डोसेस दिले पाहिजेत, त्या पद्धतीनं मी नऊ महिन्यापर्यंत त्याला नत्राचे डोसेस देतो आणि त्यामुळे त्याचे डोळे हिरवेगार आणि त्यातले जे साखरचे जे प्रमाण आहे ते नऊ महिन्यापर्यंत आपण नत्राचे डोसेस दिल्यामुळे कमी होते आणि ग्लुकोज वाढून ऊसाचे ते जे कार्यक्षमता म्हणा किंवा निरोगीपणा आणि जे उगवण शक्ती अतिशय चांगली होते.
बरोबर. आता ह्या जो बेने प्लॉटमध्ये आपण बसलोय तर ह्या बेने प्लॉटची आपण किती अंतरावर लागण केली आणि दोन डोळ्यातलं अंतर किती ठेवलंय?
आता हा मी ड्रिपच्या दृष्टिकोनातनं वेगवेगळे ट्रायल घेतलेले आहेत. त्यामध्ये हा आपण सात फुटावर केलेला आहे, सात बाय दीड फुटावर हे केलेलं आहे आणि ह्याला डबल लॅटरलचा वापर केलेला आहे मी.
ओके, बरं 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 ओके. आता हा सात बाय दीड याच्यावर केलेला आहे. सरासरी समजा एक बियाणं जर समजा शेतकऱ्यानं हे आपल्या तुमच्या शेतातून नेऊन लावलं तर तो शेतकरी किती दिवसापर्यंत ते बियाणं परत कंटिन्यू वापरू शकतो, म्हणजे एक दोन सीझन किंवा तीन सीझन असं?
आता आपण कसं करतो, आता मुळात आपलं टिश्यू कल्चरचं बियाणं असतं.
हम्म.
ज्यावेळी टिश्यू कल्चर करायला देतो, दिल्यानंतर एक वर्षानंतर मला बियाणं मिळतं, त्यावेळी ती एफ वन पहिली स्टेज तयार झालेली असते.
हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी साधारण तीन स्टेज पूर्ण झाल्यानंतर बेणेमळा करतो.
ओके.
म्हणजे आता तुम्ही बैठला इथं आता कॅमेऱ्यानं नंतर तुम्ही बघा याच्यामध्ये उसाला जाडी किती आल्या, तर ते मग शेतकरी ज्यावेळी नेतात हे किमान एक दोन तीन वर्ष त्यांनी वापरायला काहीच हरकत नाही.
हम्म. ओके ओके. हरकत नाही,
आणि आणखीन एक फायदा काय होतो, आपण चांगल्या क्वालिटीचं बियाणं केल्यामुळं तुम्हाला गवताळवाड अजिबात दिसणार नाही.
दिसणार नाही.
आता ह्या प्लॉटमध्ये बघितलं तर तुम्हाला एक सुद्धा गवताळवाड दिसणार नाही, किंवा किंबहुना जे शेतकरी नेतात त्यांना सुद्धा गवताळवाड दिसणार नाही.
हम्म.
ॲव्हरेजमध्ये अतिशय चांगलं उत्पादन शंभर टक्के चांगलं वाढणार त्यांचं.
ओके,
तर बऱ्याचशा शेतकऱ्याचे मला फोन येतात, आता ह्या वर्षी काही माझे शेतकरी एकशे वीस टनापर्यंत गेले ह्या बियाण्यावरती.
बरोबर.
म्हणजे हा म्हणजे बियाणं हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे त्याच्यामध्ये.
ओके. तसेच शेतकरी मित्रांनो, होय आम्ही शेतकरी समूहाच्या माध्यमातून आपण एक ऊस शेतीची गंगा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, त्यासाठीच असे नवनवीन व्हिडिओ आपण देत असतो. आज आपण हा व्हिडिओ जो देण्यामागचं कारण आहे की बियाणाचं ऊस उत्पादनात किती महत्त्व आहे आणि जे उत्पादन घेणारे शेतकरी आहेत, अण्णांसारखे शेतकरी असतील तर त्यांचं उत्पादन जास्त काय येतं तर त्याच्यामागं हा बियाणा हा बियाणे हा एक सुद्धा कारण आहे. तर चांगला बेणेमळा प्रत्येकानं बनवा. आपल्याला बनवणं शक्य नसेल तर अण्णांसारख्या जे शेतकऱ्यांना चांगलं बियाणं प्रोव्हाइड करतात त्यांच्या शेतातून एक दोन गुंठे बियाणं आपण जूनमध्ये न्या आणि आपल्या शेतामध्ये एक चांगला बेणेमळा तयार करा किंवा ऊसाचं उत्पादन जर उच्च घ्यायचं असेल तर ह्या अशा बियाण्याची आपण लागवड करा. त्याचसोबत आपण एक ऊस शेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तीन चर्चासत्र घेतलेली आहेत. चौथं शत चर्चासत्र आपण मे एंडला घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांनी आपली नाव नोंदणी करायची आहे, त्याबाबत वेळोवेळी आपल्याला सूचना दिली जाईल. ते चर्चासत्र खास आडसाली लागणीसाठी असेल आणि जे आता खोडवा आहे त्या खोडव्याचं नियोजन कसं करायचं आहे त्याबाबत ते चर्चासत्र असणार आहे. तर शेतकऱ्यांना वेळोवेळी माहिती दिली जाईल, यासाठी होय आम्ही शेतकरी समूहाशी आपण कनेक्टेड राहा. हे आपलं होय आम्ही शेतकरी समूहाचं जे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जे व्हिडिओ आहेत ते शेअर करा आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा, म्हणजे जेणेकरून ऊस उत्पादनात महाराष्ट्राचा पहिला नंबर लागेल. आता रिकव्हरीच्या बाबतीत महाराष्ट्र यू पीच्या मागं आला ह्या वर्षी, तो आपल्याला कसं पुढं जाता येईल हे पुढच्या येणाऱ्या हंगामात बघायचं आहे. तर त्यासाठी हे सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि वेळोवेळी होय आम्ही शेतकरी समूहाचं मार्गदर्शन देखील घ्या. धन्यवाद.